फ्रेंड्स, मी आहे तुमची सर्वांची लाडकी स्वरा. हे बघा, इथं खूप चांगलं वातावरण आहे. इथे पाऊस पडलेला आहे. तुम्हाला बघायचं का? हे बघ, किती पाऊस पडलेला आहे. इकडं पण पडलेला आहे. खूप सारा चिखल झाला आहे. आज मी पावसात खूप भिजले होते हा, म्हणून मला लई सर्दी झाली आहे. हे बघा, किती छान वातावरण आहे, खूप सारं. मी ना आज पटकन घरी जाईल, होमवर्क कंप्लीट करणार आणि मग झोपून जाणार आणि सकाळी परत उठणार. मग स्कूलमध्ये गेल्यावर मिस ते शिकवते ते लिहिणार. पटकन होमवर्क करावं लागल, नाहीतर मम्मी वडल. पटकन कास 5 मिनटं घेते आणि घरी जाते. हे बघा, आता घरी जाते, मम्मी वरडेल. बाय.